रक्तरंजीत रस्ता, सात बळी तरीही प्रशासन झोपेत, सांगलीत तिरडी मोर्चा. सांगली कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी चौकात झालेल्या भीषण अपघातात कैलासवासी शीतल आमरे या महिला भगिनीचा घेतलेला बळी हा अपघात नव्हे, तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान व बेजबाबदार कारभाराने घडवलेला खून आहे. या संतप्त घोषणांनी आज सांगली राजवाडा परिसर दणाणून गेला. सर्वपक्षीय कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक तिरडी सजवून सार्वजनिक बांधकाम विभागाची अंत्ययात्रा काढली आणि झोपलेले प्रशासन जागे करा अशा घोषणांनी कार्यालयाला वेढा दिला. या रस्त्याच्या कामात सात बळी गेलेत तरीही प्रशासन झोपलेले आहे. हा रस्ता रेंगाळवणारे अधिकारी हेच खरे खुनी आहेत. आता तरी जबाबदारी घेतली नाही तर आंदोलनाची ज्वाला थेट त्यांच्या खुर्च्यांपर्यंत पोहोचवली जाईल, असा इशारा आंदोलकांनी दिला. आंदोलकांनी केलेल्या मागण्या: रस्त्यांचे रुंदीकरण, मार्किंग व पोल शिफ्टिंग तातडीने करावे. पाणीपुरवठा व ड्रेनेज लाईन्सची जुळवाजुळव करून अडथळे दूर करावेत. अतिक्रमण हटवून रस्त्याच्या दोन्ही बाजूस गटार बांधणी करावी. मृत शीतल आमरे यांच्या कुटुंबाला नुकसान भरपाई द्यावी. या आक्रमक आंदोलनात माजी नगरसेवक अभिजित भोसले, सतीश साखळकर, रजाक नाईक, संदीप दळवी, अजित शेख, रोहित जगदाळे, सुमित शिंदे, आनंद देसाई, शंभूराज काटकर, अमर सम्राट, धनंजय वाघ, विद्याधर कुलकर्णी, प्रशांत भोसले, राहुल पाटील, शिवाजी मोहिते, चंदन चव्हाण यांच्यासह शेकडो नागरिक सहभागी झाले. तुरळक जाग आलेले प्रशासन आंदोलनाची तीव्र दखल घेत उपअभियंता निखिल पाटील व महानगरपालिका कार्यकारी अभियंता श्री कुरणे यांनी उद्या सकाळी अकरा वाजता रस्त्याचे मार्किंग व पाईपलाईनचे काम सुरू होईल, तसेच आजच मुरमांचे पॅचवर्क सुरू झाले असल्याचे सांगितले. मात्र प्रत्येक वेळी मृतदेहावरूनच प्रशासन हलणार का? अजून किती बळी हवेत, असा जळजळीत सवाल करत जर रस्ता तातडीने सुधारला नाही तर हे आंदोलन पुढच्या टप्प्यावर नेऊन प्रशासनाची गादी हादरवू, असा इशारा अभिजित भोसले यांनी दिला.
लोकांच्या मड्यावर चढून खाणाऱ्या प्रशासनाचा, दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, पीडब्ल्यूडी प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो. अरे एवढी गर्दी कशाला? सर्वसामान्याचं जीवन विस्कळीत करणाऱ्या प्रशासनाचा
नागरिकांच्या गटरीची तक्रार दिली, त्याच्यानंतर तीन वर्षाला काम बंद पडले. आतापर्यंत सात ते आठ माणसं मेल्यात, रोज अपघात होतात. पॅचवर करायचं गणपतीच्या वेळेला मिरजकर साहेबांनी सांगितलं, माती टाकली, परत त्याचा चिखल झाला. काल ती बाई मेली. तुमच्या अधिकाऱ्यांच्या घरातल्या आया बहिणी बायका मेल्यावर मग तुम्ही जागवणार आहे का? ती आमरे मेल्या, त्या बाईला किंमत नाही का? का गरीबाला वाली नाही कोण? काय चाललंय? तमाशा चाललाय. आमदारांचं पत्र दिलंय, ते आयुक्त लय मोठं देखणापणाचा आव आणतोय. ते गट्ट्यात पत्र आमचा आनंद देसाई जाऊन पत्र हुडकल्यावर त्याला ते पत्र गावतंय. मग प्रशासन कशाचा पगार घेते, काय काम करते? मग आमच्या नागरिकांसाठी प्रशासन आहे का प्रशासनासाठी नागरिक आहेत? आम्हाला कळायला मार्ग नाही. म्हणून मग आज प्रतिकात्मक ही अंत्ययंत्रणा आणल्या, काय करणार आहे आम्हाला सांगा.
आंदोलन करून रोड रोड मंजूर झाला आणि रोड व्हावा म्हणून परत आंदोलन करायला लागतंय. आता उद्घाटनासाठी आंदोलन करायला लावू नका.
साहेब, या रस्त्याच्या कामासाठी बळी घेताय का?
झाडं लावा लागला, झाडं झाडं कशी लावा लागला तुम्ही? पहिला रोड झाला पाहिजे, चालायला माणसाने झालं एवढं झालं.
रोडच्या बरोबर गटर पण महत्वाचे आहे. बजेटमध्ये मंजूर झालेलं आहे. तिथं महापालिकेची पाईपलाईन आहे, शिफ्टिंगचं काम पण सुरू आहे.
साहेब, आम्ही त्यांना पत्र काय दिलंय की संयुक्त त्यांचं पूर्ण ऐका.
त्यांचं होऊन दे, थांब, त्यांचं होऊन दे. ठीक आहे.
तर ते लवकरच मार्गी लागेल. ते झालं की आपण काम पण सुरू करतोय. मीन व्हाईल जे खड्डे पडलेले आहेत हे याच्या आधी पण आपण मुजवलेले आहेत. त्याचे आपल्याकडे जो टॅगिंग फोटो आहे तो तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
तुम्ही आता म्हटलं ना, मग तुमचं होऊन दे, मग मी बोलतो.
आणि अं, जो आत्ता पण अं, तिथं जर काही खड्डे वाढले असतील, वारंवार आपण भरतोय, आत्ता पण भरून घ्यायला काय
पण काल जी भगिनी म- मयत झाली त्याच्या बाबतीत प्रशासन काय करणार आहे? त्या कुटुंबाला काय करणार आहे?
भरपाई देणार आहे काय?
झालेली घटना तर दुर्दैवी आहे.
हो, त्याला भरपाई
मग ते त्याला चूक कोण आहे? प्रशासनच चुकीचं आहे ना, त्या प्रशासनाची चूक आहे ना.
आणि तुम्ही म्हणताय ना धडधडीत खोटं बोलताय. पाईपलाईन बदलायचं काम चालू असेल ना साहेब, मी सांगलीत नाही ना कपडे काढून फिरतो.
नाही, pipeline
काम ऐका, काम बंद आहे, मार्किंग चुकीचं झालंय, महापालिकेला पत्र दिलंय, ते मिटिंग लावायच्या क्रॉस कोण नाही, सगळं चाललंय. तुमचे पगार चालू आहेत, नागरिक मोबला टाचा कसून काय फिरणार? ही परिस्थिती आहे. आम्हाला आमची कामधंदा सोडून हाऊस आलं का हे करायचं? काय कामधंदा नाही आम्हाला.
साहेब, आम्ही सगळ्या विभागाची मिटिंग बोलवा म्हणतोय का तर तुमचे अधिकारी मार्किंग चुकीचं आहे म्हणून सांगतात.
एकमेकाकडे बोट करताय.
त्यांच्याकडे पस्तीस मीटरचं मार्किंग, तिकडे
सगळे तुम्ही एकमेकाकडे बोट करताय.
याच्याबाबत संयुक्त मिटिंग झाली होती, मी बोललो होतो.
मग काय झालं? मिटिंग संयुक्त झाली.
मार्किंगसाठी बोल सांगितलं होतं आपण महापालिकेला, लोक पण आले होते. तारीख मी सांगतो तुम्हाला.
एक एक मिनिट, एक मिनिट. खरं हद्दी फायनल झाले, मार्किंग फायनल झाले?
मार्किंग केलंय, मार्किंग साहेबांनी टीपीला विपीला सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
कारण मार्किंग तुम्ही मार्किंग हे आनंद
नाही, माझं काम
आम्ही दाखवतो.
नाही, नकाशे घेऊन या आपण दोन्हीमध्ये काय
त्या शंभर कोटी.
यासाठी आम्ही सांगतोय की तुम्ही कॉमन मिटिंग एक घ्या.
आमचा उद्देशच काय हो?
आमचा वेगवेगळ्या बोर्ड दाखवतोय. आम्ही तुम्हाला एक महिना पत्र दिले, सांगालोय की नगररचना, ड्रेनेज, पाणी पुरवठा, इरिगेशन, बांधकाम विभाग, सगळ्या महावितरण पण तुमचे पोल शिफ्टिंग एमसीबी पण येऊ दे, महावितरण पण सगळे एकत्र या म्हणून सांगायला लागलोय.
आमचा काही स्वार्थ नाही. महावितरणला सुद्धा बोलवलं तसं उल्लेख आहे.
टीमवर्क
वोट करायचं बंद करा एकमेकांच्याकडे आता.
आमदार साहेबांनी, सुधीर दादांनी आम्ही सांगितलं, पत्र दिलंय, त्यात स्पष्ट उल्लेख आहे पाणी पुरवठा, ड्रेनेज, महावितरण, महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग असं स्प- आणि ते पत्र कुठं होतं माहिती आहे का? त्या ऋतुराज यादवच्या गट्ट्यात. ते पण हे आनंद जाऊन हुडकून करते, पण आम्हाला पत्र झालं नाही. म्हणजे आमदारांचे पत्र
पत्र दाखवू आम्ही दिलेलं आमदार साहेबांनी, दाखवू काय?
त्यांना काय संबंध आहे? ते महापालिकेत.
या की महापालिका आहेत ना, सांगतील ना तिथं वर.
तीस पस्तीस आहे का नाही ते एकदा येऊन
इथं जागेवर
किती वाजता येणार आहे उद्या तुम्ही सगळे?
सकाळी आम्हाला टायमिंग द्या, आम्ही येतो.
वेळ द्या, आम्ही येतो. करूया मार्किंग काय आहे ते.
वेळ द्या सकाळी.
टायमिंग सांगतो की सगळे.
आता एस टी महामंडळाचा अक्वायरेशनचा काय विषय
सगळे विभाग
आले होते, त्यांनी पण मार्किंग केलेलं आहे.
एकदा दोनदा झालंय आमचं सर.
झालं हे
होय, पण ते पूर्ण झालेलं नाही ना, अर्धवट राहिली काम.
सकाळी किती वाजता येणार आम्हाला टायमिंग सांगा.
टायमिंग सांगा मला.
टायमिंग द्या कोणते साहेब उद्या.
विनंती कुर्ले साहेब, तुम्ही महानगरपालिकेत आलाय, बरेच विभाग महानगरपालिका संबंधित आहेत. महानगरपालिकेचा तुमचा अतिक्रमण विभाग, महानगरपालिका नगररचना, महानगरपालिका बांधकाम, महानगर पाणी पुरवठा, ड्रेनेज तुमच्याकडेच आहे. तुम्ही सगळे या.
किती वाजता सकाळी येणार?
टायमिंग द्या आम्हाला.
घरातल्यांना मदत काय करणार आहे?
एक दिवसाचा पगार.
हे निर्णय घेऊ शकत नाहीत आपण.
हे यांचा यांचा वैयक्तिक विषय पगार मागावलोय.
वैयक्तिक मागायला.
शासन दिल ते दिल, आमची नैतिक जबाबदारी स्वीकारू, स्वतःची नैतिक जबाबदारी स्वीकारू देत ना.
सांगावं, एकट्याचं देतील त्यांनी, एकट्याचं घेऊन भागणार आहे का? ठीक आहे, उद्या सकाळी अकरा वाजता.
टायमिंग उद्या.
हे आम्ही इथंच ठेवतो.
आता याला फुल स्टॉप नाही आता.
आम्ही काम बंद पाडायच्या हिशोबाने आम्ही कधी काम हे माझ्या हातात नाही.
पाडायला नको.
लोकांची जीव वाचावी एवढी.
तुम्हाला कोणाची अडचण असेल तर आम्हाला
असं तुम्ही थोडंसं तुमची पण
नागरिकांच्या समोर तुमच्या बाजूला कोण अडचण तुम्हाला उलटा असेल, आम्ही तुमच्या बाजूने तुमच्या बरोबर काम करू.
ठीक आहे.
पण काम पूर्ण झालं पाहिजे.
हे एवढं झालं.
तुम्हाला अडचण येत असली साहेब सांगा.
हा.
आम्ही कार्यकर्ते म्हणून तिथं तुमच्या
पाठीशी आहे तुमच्या.
काम करू.
खाली तिथंच फोडा जागेवर.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावानं.
भ्रष्ट प्रशासनाच्या नावानं. जिल्ह्यात आणि राज्यात प्रशासक राज आहे आणि या प्रशासक राजमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि या प्रशासनावर कोणाचाही अधिकार राहिलेला नाही आहे किंवा कोणाचा दबाव राहिलेला नाही आहे. बेदरकार अधिकार मुजोर अधिकाऱ्यांच्यामुळं काल एक आमच्या आमरेताईंचा जीव गेलेला आहे. सांगली कोल्हापूर रोड वाहतुकीचं मोठं ठिकाण असताना, या भागातले रस्ते जर करायचं गरजेचं असताना प्रशासनाच्या अनास्थेमुळं, या प्रशासक राजमुळं एक जीव गेलेला आहे. अशा किती लोकांचे जीव घेणार आहेत? रोज कोल्हापूर रोडला एक दोन ॲक्सिडेंट आहेत, लोकांचे हातपाय मोडत आहेत, लोकांचे जीव जात आहेत. पण प्रशासन या सगळ्याकडं लक्ष देण्याऐवजी कुठं तर फेरीवाल्यांच्यावर कारवाई करा, कुठं तर लोकांना त्रास द्या, अशा प्रकारचं काम चालू आहे. लोकांचे जीव घेणे हा यांची प्राथमिकता ठरलेली आहे का? आज दोन तास झालं आंदोलन इथं चालू आहे. या आंदोलनाच्या ठिकाणी एक सुद्धा अधिकारी लवकर येऊन ह्या भूमिका घ्यायला तयार नाही आहे. ही इतकी मस्ती या प्रशासकांना आलेली आहे, यांची मस्ती जिरवणं गरजेचं आहे. नागरिकांच्या उद- अ, उद्रेकाची वाट पाहतायत की काय अशी परिस्थिती आहे. यावर ताबडतोब कारवाई झाली नाही तर या कोल्हापूर रोडचे नागरिक आणि परिसरातील नागरिक, आमचे सर्व सामाजिक कार्यकर्ते या प्रशासनाला ऑफिसमध्ये घुसून मारतील.
काम चालू करू लागले.
हीच घटना जर अधिकाऱ्यांच्या कुटुंबातलं कोणाच्या बाबतीत घडली असती तर त्यांनी हीच भूमिका घेतली असती का? एखाद्या अधिकाऱ्याची बायको, आई, बहीण कोण तर मेली असती तर ही प्रशासनानं भूमिका घेतली असती का? प्रशासन इतकं बेदरकार का झालंय? यांना कोण पाठीशी घालतंय? यांच्या कारभारावर कोणाचा अंकुश आहे का नाही? का नागरिकांनी जाता हातात दांडकं नेपाळसारखी परिस्थिती करायची वाट हे प्रशासन आणि हे सरकार पाहतंय? नागरिकांच्या वतीनं आम्ही इशारा देतोय, ताबडतोब कारवाई केली पाहिजे, त्या मयत कुटुंबाला मदत केली पाहिजे, त्या कुटुंबियांना मदत करत असताना ते काम चालू झालं पाहिजे आणि जर ते केलं नाही तर नागरिक या अधिकाऱ्यांना रस्त्यावर फिरू देणार नाहीत, अशी भूमिका आज आम्ही नागरिकांच्या वतीने व्यक्त करतोय.